नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नालासोपारा विधानसभा क्षेत्रात भाजपकडून मतदारांना पैसे वाटल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. नालासोपारा पूर्वेतील विवांता हॉटेलमध्ये हा प्रकार घडल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर नालासोपाऱ्याचे विद्यमान आमदार आणि बहुजन विकास आघाडीचे उमेदवार क्षितिज ठाकूर तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी निवडणूक अधिकारी आणि पोलिसांना याबाबत माहिती देत भाजपवर तीव्र शब्दांत आरोप केला. क्षितिज ठाकूर म्हणाले, भाजपकडून निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर होत आहे आणि हा प्रकार दुर्दैवी आहे. या प्रकरणामुळे नालासोपारा परिसरात चांगलाच गोंधळ उडाला आहे.
महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तावडे साहेब, आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब, आमच्या इथे येतात. साहेब, आमच्या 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 मतदारसंघात का आले?
मी बोललो.
आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही.
चला पुढे.
आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा, कमाल चालू कर, फोन चालू कर.
आमच्या मतदारसंघात का आले?
मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही
दाखवा तुमचा आधार कार्ड. इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
पैसा वाटतात आहे.
सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे. बाबा, आयुष्यात
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
लोकांना सपोर्ट करतात आहे. मी आयुष्यात
सत्तेचा गैरवापर चालू आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
शांततेने आले कशा परवानगी आहे का मीटिंग घ्यायची? काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे. हे हे संस्कार आहेत.
शांत राहा, शांत.
आप आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
मी प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
शांत राहा, शांत राहा.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलेत.
मला आप्पा मला मत देतात, मी आप्पाला मत देतो. आम्ही करतो विधान परिषद. मागितले आमच्यासाठी पुढे आपण मीटिंग घेऊ, चला.
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलेत साहेब? तो विषय आहे.
एक.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.